उपस्थित सर्वांनाच मनपूर्वक नमस्कार. की सर, बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी साडेचार वाजता बुधवारी पुण्यातील तुळजाभवानी नगर परिसरातील लोक गाढ झोपेत होते. सगळीकडे निरव शांतता होती, परंतु त्यातलं एक घर त्याला अपवाद होतं, कारण त्या घरात ना कोणी झोपलेलं होतं ना त्या घरामध्ये शांतता होती. त्या घरामध्ये होती रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेली ज्योती आणि संपूर्ण घरात वावरत होता निर्लज्ज माणसाच्या शरीरातील हैवान तिचा पती. त्याच पतीनं आपल्या घरातील शिलाई मशीनच्या कात्रीने आपल्या बायकोचा गळा कापला होता आणि त्याच बाजूला उभा होता तिचा साडेचार वर्षाचा मुलगा आणि घराच्या कोपऱ्यातून तो साडेचार वर्षाचा मुलगा हे सगळं दृश्य पाहत होता. की सर, त्या नवऱ्याने शिलाई मशीनच्या कात्रीने आपल्या बायकोचा गळा कापून केवळ बायकोच संपवली नाही, तर त्याने संपवली समाजातील माणुसकी आणि माणसातील माणूसपण. आणि म्हणूनच पुन्हा एकदा या पावलोपावली समाजामध्ये एकाच गोष्टीची उणीव भासते आणि ती गोष्ट म्हणजे माणुसकी. आणि मग प्रकर्षाने वाटायला लागतं की माणुसकी पेरावी. आणि अगदी तोच विषय घेऊन प्रगल्भ विचार मंचावरून मी सांकेतिक कॉलेज कोड क्रमांक सहाशे दहा प्रस्तुत वक्तृत्व स्पर्धेत विषय बोलतोय, माणुसकी पेरावी म्हणतोय. की सर, माणुसकी पेरावी म्हणतोय या विषयाला न्याय मी विषयाची मांडणी वेगवेगळ्या तीन टप्प्यामध्ये करून देण्याचा प्रयत्न करतो. की विषयाचा पहिला टप्पा म्हणजे माणुसकी पेरणं म्हणजे नेमकं काय, विषयाचा दुसरा टप्पा म्हणजे माणुसकी कशा पद्धतीनं पेरता येईल, आणि विषयाचा तिसरा टप्पा म्हणजे माणुसकी ऱ्हास होणाऱ्या माणुसकीचा ऱ्हास होणाऱ्या अशा कोणकोणत्या घटना आज समाजामध्ये घडताना तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, विषयाचा पहिला टप्पा म्हणजे माणुसकी पेरणं म्हणजे नेमकं काय करणं. तर सर, मला वाटतं की माणुसकी पेरणं या विषयाचं पूर्णतः स्पष्टीकरण मला भौतिकशास्त्रातील न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमामध्ये पाहायला भेटतं. आणि तो नियम न्यूटनचा असं सांगतो की the every action there is an equal and opposite reaction. अर्थातच प्रत्येक क्रियेसाठी समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते. म्हणजे जर आपण समाजातील इतर व्यक्तीसोबत द्वेषाने, रागाने, मत्सराने वागत असू तर निश्चित अर्थानं समाजातील लोक सुद्धा आमच्यासोबत द्वेषाने, रागाने आणि मत्सराने वागतील. तर दुसऱ्या बाजूला जर आम्ही समाजातील इतर व्यक्तीसोबत प्रेमाने, मायेने, माणुसकीने मदतीचा भाव ठेवत असू किंवा एखाद्या भुकेल्याला एखादा अन्नाचा घास भरवत असू किंवा एखाद्या तहानलेच्या उंजळीमध्ये पाणी ओतत असू तर निश्चित अर्थानं परताव्याच्या स्वरूपामध्ये त्या व्यक्तीकडून सुद्धा आज आमच्यासोबत तशाच भावना व्यक्त होण्याची संभावना पाहायला मिळते. आणि निश्चित अर्थानं तशा प्रकारच्या परताव्याला मला वाटतं आज आम्हाला माणुसकी पेरता पेरणं म्हणता येईल. की पहा ना, अगदी लहान वयातच असताना आई वडिलांनी लग्न लावून दिलं, नवऱ्याने सुद्धा प्रचंड त्रास दिला, घरांनी नवऱ्यांनी घराच्या बाहेर हकालून दिलं आणि हकालून दिल्याच्या नंतर कित्येक दिवस स्मशानभूमीमध्ये राहिली, कित्येक दिवस रेल्वे स्टेशनवरती राहिली, वनवन फिरली, पोट तिचभर पोटाचं खळगं भरवण्यासाठी तिला वनवन फिरावं लागलं. पण तिला समाजाला देण्यासाठी तिच्याकडं काहीच नव्हतं, पण तिच्याजवळ होतं प्रेम, तिच्याजवळ होता जिव्हाळा, तिच्याजवळ होती माणुसकी. आणि ह्या सगळ्या गोष्टी ती समाजाला देत राहिली. कित्येक अनाथ मुलांना तिने जवळ घेतलं, हजारो अनाथ मुलांची माय झाली आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनाथांची माय सिंधुताई सपकाळ होऊन गेली. म्हणजे ज्या तीव्रतेने तिनं समाजाविषयी प्रेम दाखवलं, ज्या तीव्रतेने तिनं अनाथ मुलांना जवळ घेतलं, ज्या तीव्रतेने तिने समाजावरती प्रेम केलं, तितक्याच तीव्रतेने समाजाकडून सुद्धा तिला प्रेम, जिव्हाळा तिच्या वाट्याला आला. म्हणजे एक सर, माणुसकी संस्कृती म्हणजे नेमकं काय असतं?
विनोबा भावे फार सुंदर शब्दात म्हणतात की माझी भाकरी मी खाणं, तुझी भाकरी तू खाणं ही माणसाची प्रवृत्ती झाली. माझी भाकरी मी खाणं आणि तुझी सुद्धा भाकरी मीच खाणं ही माणसाची विकृती झाली. माझी भाकरी माझ्यापेक्षा तुझी भूक जास्त आहे म्हणून माझ्या भाकरीतली अर्धी भाकरी तुला देणं ही माणसाची संस्कृती झाली. हे माणसातील माणूसपण झालं, हे माणसातील संस्कृती झाली. आणि खऱ्या अर्थानं ही माणुसकी, हे प्रेम, ही संस्कृती तुम्हा आम्हाला जपता यायला हवी. पण नेमकं आज समाजामध्ये घडतंय काय सर? एका गुजरातमधील एका महिला शिक्षिकेच्या जीवनाची कहाणी आहे की शिक्षिका ती होती महिलाच्या त्या आई आईचा तिच्या मुलाचा मृत्यू झाला, तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला होता, एकुलता एक मुलगा होता. आणि जगातील प्रत्येक आईसारखं त्या सुद्धा आईचं स्वप्न होतं की माझ्या मुलानं वाढावं, मोठं व्हावं. त्या आईनं सुद्धा त्या मुलाला शिकवलं, वाढवलं, मोठं केलं. मुलगा सुद्धा प्राध्यापक झाला आणि डॉक्टर मुलीशी लग्न झालं. घरामध्ये कुठल्याच प्रकारची पैशाची कमतरता नव्हती, सगळं आनंदामध्ये सुरू होतं. अचानक एका दिवशी आई आजारी पडते, आईला पॅरालायसिस होतो आणि आजाराच्या दिवसामध्ये असं चालत राहतं. आणि एका दिवशी तो मुलगा आईच्या जवळ येतो, आईच्या हाताला धरतो, आईला उभं करतो. आईला आनंद झाला की माझा मुलगा म्हातारपणामध्ये माझा आधार बनतोय. त्यानंतर तो मुलगा हळूहळू आपल्या आईला घराच्या छतावरती घेऊन जातो. आईच्या आनंदाला पारावार राहिला नाही. आईला वाटलं की माझा मुलगा माझ्या मुलाला कळालंय का आता मला थोडंसं ऊन दाखवण्यासाठी घेऊन जातोय. त्यानंतर तो मुलगा आईला आपल्या घराच्या छतावरती घेऊन जातो, अलगद दोन हातामध्ये उचलून घेतो. आईच्या आनंदाला पारावार राहिला नाही, आईचा आनंद गगनात मावत नव्हता. आईला वाटलं की माझ्या मुलाला आता कळालंय की मला चालताना आणि उतरताना त्रास होतोय म्हणून माझा मुलगा मला उचलून घेतोय. आणि त्यानंतर घराच्या चौथ्या मजल्यावरून त्या मुलानं आपल्या आईला खाली फेकून दिलं. खाली पडेपर्यंत आईनं काही विचार करेपर्यंत आईचं आयुष्य संपलं होतं. म्हणजे काय घेतलं आम्ही आज शिक्षणातून? आज आम्ही शिक्षणातून काय घेतलं नेमकं? कुठं आहे प्रेम, कुठं आहे संस्कृती, कुठं आहे जिव्हाळा? आणि या ठिकाणावरती मला खऱ्या अर्थाने या घटनेच्या माध्यमातून वाटायला लागतं की निश्चितच अर्थानं माणुसकीचा ऱ्हास होतो आहे. एका ठिकाणावरती माणसाविषयी बोलत असताना वसंत काळे फार सुंदर शब्दात लिहितात की माणसानं कसं दिसावं यापेक्षा माणसानं कसं असावं याला जास्त महत्व असतं. आणि ते जर का शक्य नसेल तर किमान माणसानं कसं नसावं याला तरी नक्कीच महत्व असतं. आज माणुसकीचा ऱ्हास होणारे आज आम्हाला समाजामध्ये कित्येक घटना पाहायला मिळतात. अगदी पहा ना, बीडमध्ये संतोष देशमुख यांची अमानुषपणे करण्यात आलेली हत्या असेल की सर एक काळ होता की ज्या काळामध्ये माणसांचा संघ एका ठिकाणावरती दिसला की स्त्रीला आधार वाटायचा की एवढ्यापैकी कोणीतरी मला माझ्या जवळ येईल, मला मदत करेल. परंतु मणिपूरमध्ये एका अख्ख्या समाजाकडून दोन महिलांची रस्त्यावरती नग्नधिंड काढण्यात येते. त्याही पुढे जाऊन आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एका स्त्रीवरती अत्याचार करून तिची अमानुषपणे हत्या करण्यात येते. किंवा आणखी त्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर पुण्यामध्ये एक आई आपल्या सख्या दोन मुलाचा गळा दाबून हत्या करते. किंवा आज बारामती येथील एका वडिलाने आपल्या बारा वर्षाच्या मुलाचं भिंतीवरती डोकं आपटून हत्या करण्यात आली. या सगळ्या घटनाकडे या पाहत असताना एका ठिकाणावरती गुरु ठाकूर ईश्वरांना प्रार्थना करत असताना फार सुंदर शब्दात म्हणतात की जिथे तिथे सभोवताली किती असुर मातली, पदोपदी लुबाडती पहा किती हपापले, थांबवू कसे तू सांग पाप रोज वाढते, ओळखू कसे तू सांग दैत्य या जनातले. म्हणजे या सगळ्या घटनांकडे पाहत असताना आम्हाला एकच गोष्टीची जाणीव होते आणि जाणीव होते आणि एकाच गोष्टीची उणीव भासते आणि ती गोष्ट म्हणजे माणुसकी. आणि मग वाटायला लागतं खऱ्या अर्थानं माणुसकी पेरावी. आज मित्रांनो, आज माणूस चंद्रावरती जाऊन पोहोचला, माणसानं मंगळावरती सुद्धा यान पाठवलं, माणूस दुर्बिणीच्या माध्यमातून वेगवेगळे ग्रह तारे सुद्धा पाहू लागला, परंतु माणसाला माणसांच्या वेदना कळाल्या नाही, माणसाला माणसाच्या दुःखावरती फुंकर घालता आली नाही, माणसाला द्वेषाचा चष्मा काढून माणसाकडे माणूस म्हणून पाहता आलं नाही. आज माणूस प्रगतीच्या वाटेवरती आहे, परंतु माणुसकीची वाट मात्र सोडून. आज माणूस माणसाची नातं तर जोडत आहे, परंतु माणुसकीचं नातं मात्र विसरून या सगळ्या घटनांकडे पाहत असताना आम्हाला माणुसकीची प्रकर्षाने जाणीव होते. आणि निश्चित अर्थानं आज जर रस्त्याच्या कडेला एखादा अपघात झाला असेल, एखादा तरुण रक्ताच्या थारोळ्यात कोस-, कोसळलेला असेल आणि तो जर मदतीची याचना करत असेल तर निश्चित अर्थानं त्या ठिकाणावरती माणसांची गर्दी जमते, परंतु माणसांची गर्दी जमते आणि निश्चित अर्थानं त्या ठिकाणावरती घटनेचं चित्रीकरण करणारे हजारो हात त्या ठिकाणावरती पुढे यायला लागतात, परंतु त्या ठिकाणावरती मदतीचा एक सुद्धा हात समोर येत नाही ना, त्यावेळेस प्रकर्षाने जाणीव होते की निश्चित अर्थानं समाजामधून माणुसकीचा ऱ्हास होतोय आणि आवर्जून माणुसकी पेरावी. बस जाताना वसंत काळे यांच्या शब्दात इतकंच, इतकीच प्रार्थना की लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले संपले, जे घेतला जो श्वास आता तो पुन्हा नाला बने, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. मनपूर्वक धन्यवाद.